पोलीस आयुक्तांकडे निवेदन. विधानसभेतील उमेदवारांकडून पैसे वाटपाचा आरोप. महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश गीते आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यावर पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये जनतेला पैसे वाटप केल्याचे आरोप करण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे स्थानिक कार्यकर्ते प्रसाद सानप यांनी या प्रकरणी पोलीस आयुक्तांकडे निवेदन दिले. या निवेदनामध्ये आरोप केलेले आहेत. उमेदवार गीते आणि ढिकले यांनी महिला ब्युटी पार्लरच्या माध्यमातून आणि बाजूच्या खाजगी दवाखान्यातून पैसे वाटप केले असल्याची माहिती जनतेतून मिळाली आहे. घरोघरी जाऊन मतदारांना पैसे वाटप करून त्यांच्यावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप निवेदनात मांडण्यात आले. तसेच प्रसाद सानप यांनी पोलीस प्रशासनाला विनंती केली आहे की या प्रकारावर त्वरित कारवाई करावी आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये स्वच्छता राखावी. तसेच जर पोलीस प्रशासनाने कार्यवाही केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना योग्य ती कारवाई करेल अशी चेतावणी देखील देण्यात आली आहे. सदर प्रकार निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा स्पष्ट भंग असून संबंधित उमेदवारांवर कारवाई होण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी काय कारवाई होते याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. यावेळी मनसेचे पदाधिकारी योगेश दाभाडे, अमोल चांदवडकर, नितीन आहेरराव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.
शॉर्टकटमध्ये एकदम लांब.
तुम्ही आता होती काय, तुम्ही हे केलं, कोणाला भेटले तुम्ही?
तपोभूमी असलेली नाशिक, रामाची भूमी असलेलं नाशिक, कपालेश्वराची भूमी असलेलं नाशिक या सत्ताधारी आमदारांच्या काळात ड्रग आणि क्राईम कॅपिटलच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि याचीच अनुभूती नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दिसतीये. हे विकासासाठी एकमेकाशी कधी न भांडलेले उमेदवार माझे पैसे जास्ती वाटले गेले पाहिजे म्हणून एकमेकाशी भांडू राहिले. दोन अशा घटना नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात घडल्या तर ज्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होतो. अहो, हॉस्पिटलसारख्या जागी हे पैसे वाटत आहे, हे ब्युटी पार्लर्सच्या महिलांना हाताशी धरून घरोघरी पैसे वाटत आहे. असा प्रकार नाशिकने कधीच बघितला नव्हता. तो प्रकार या ठिकाणी बघायला मिळतोय. आत्ताही सर्रासपणे पैसे वाटप तिथं होत आहे. आम्ही वेळोवेळी पोलिसांना कळवलंय, पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आज जर आत्ता अर्ध्या तासानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही महाराष्ट्र सैनिक कोणालाही एक रुपया वाटत असताना सरळ त्याच्या गाड्या फोडू, त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, हे पोलीस प्रशासनाला आम्ही सांगायला आलो होतो.
आपल्याला कुठे वाटतं?
हां, स्पेसिफिक प्रश्न असा आहे, काल अभिषेक प्लाझा दिंडोरी रोड येथे 250-300 महिलांचा कार्यक्रम होतो. त्याला पोलिसांची, निवडणूक आयोगाची परवानगी होती का? तिथं गिफ्ट वाटले गेले आणि लोक असं सांगतात का गणेश गीते नावाचे जे उमेदवार आहे त्यांचेच गिफ्ट्स वाटले गेले.
पुन्हा दुसऱ्या बाजूला हिरावाडीतले लोक असं सांगताय का राहुल ढिकलेंचं पैसे वाटप जोरात चालू आहे. मग हे उघड आहे, यांनी सत्तेच्या काळात खूप प्रचंड पैसे कमवलेले दिसत आहे. लोकांची अशी चर्चा आहे का हे सगळा पैसा बाहेर काढताय, पैशाचा पाऊस पाडताय. एका बाजूला कोविडमध्ये 25 लोक मेले तेव्हा हे दोघं कारभारी होते, तेव्हा काही जमलं नाही आणि आज लोकांना पैसे वाटून मतं विकत घ्यायचा प्रयत्न हे करताय असं लोकांचं मत.
काय पुली काय याचे पैसे वाटताय, काय भाव फुटलाय का, काय माहिती तुम्हाला?
जनता सांगते, सतत सांगते. आत्ताही मला फोन आलाय, पार्क साईड सारख्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये स्लिप आणि पैसे वाटप चालू आहे. हे पोलिसांना सांगितलं का आपण त्वरित जा, नाही तर आमच्या 4 महाराष्ट्र सैनिकांच्या 40 गाड्या तिथं तैनात आहे, बाकी पुढच्या परिस्थितीला पोलीस जबाबदार असतील.
कोणाकडून पैसे वाटण्यावरून कॉम्पिटिशन चालू आहे, कोण जास्त पैसे वाटतोय, काय आहे तुमचं?
100% यांना हे नाकारते दोघं. आमदार असताना काही काम करता आलं नाही, दोनदा स्थायी समिती सभापती असताना काही काम करता आलं नाही, मग आता पैसे वाटून मी जिंकतो का तू जिंकतो असं चालू आहे. आणि हे सगळं गिरीश महाजनांनी घडवून आणलेलं कारस्थान आहे. याच्यात नाशिककर भरडला जातोय, युवक भरडला जातोय, सामान्य नाशिककर भरडले जाते. याच्यामध्ये पैसे वाटून ही जनता यांना मतदान नाही करणार, त्या दोघांनाही बाजूला सारणार हे लक्षात आलंय. जन्म.